आज आपण बनवणार आहोत या दोन गोष्टीपासून, या दोन स्वादिष्ट गोष्टीपासून आपण छान उत्तम एक पदार्थ आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर आपण घेतलेले आहेत काय काय इंग्रेडियंट्स घेतले मी तुम्हाला दाखवते. तर काही ड्रायफ्रूट घेतले, साखर घेतली, 2 केळी, रवा आणि तूप घेतलेला आहे आणि आपण वेलची पूड घेणार आहोत. तर अशा प्रकारे काही इंग्रेडियंट्स टाकून आपण छानपैकी उत्तम एक मस्तपैकी रेसिपी बनवणार आहोत. तर कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे 2 ते 3 टीस्पून तूप. तर त्यामध्ये आपण केळी छान सालं काढून घेतलेली आहे, ती केळी तुपामध्ये छानपैकी मस्त असं फ्राय करून घ्यायचे, व्यवस्थित असं बारीक बारीक करून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कलर पण चेंज होतो आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. आणि मस्त असा गोड पदार्थ आपण आज करणार आहोत. तर ही वेलची पूड आपण बारीक कुटून घेतलेली आहे खलबत्त्यात. तर तुपामध्ये केळीसुद्धा छान मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता आपल्याला पेल्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे, एक पेला दूध आहे, मोठा एक पेला दूध आहे आणि रवा आहे. तर केळसुद्धा तुपामध्ये छान मस्तपैकी रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे रवा. हा असा उत्तम गोड पदार्थ खूप छान होतो आणि केळामध्ये त्याचं एक वेगळं फ्लेवर येतं, वेगवेगळी टेस्ट लागते आणि खूप बराच वेळा याचा उपयोग प्रसादासाठी उपयोग केला जातो. तर हा गोड पदार्थ तुमच्या लक्षात आलाच असेल तर आपण आज काय बनवतो इथे. तर छानपैकी रवा आपण टाकलेला आहे, तो छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, थोडंसं गोल्डन होईपर्यंत, लालसर होईपर्यंत. आणि छान मस्त परतून झाला की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दूध आणि थोडंसं पाणी. तर आपण एका पातेल्यामध्ये दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे तेवढाच पेला. तर अशा मेजरमेंटने आपण आज करतोय छानपैकी गोड पदार्थ. तर तो गोड पदार्थ काय बनवणार ते तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि त्यामध्ये तुम्ही साखरसुद्धा टाकून विरघळून ते डायरेक्ट ॲड करू शकता किंवा मग याच्यामध्ये साखर टाकली आणि नंतर त्यामध्ये आपण दूध आणि पाण्याचं प्रमाण टाकलं तरी चालतं. तर छानपैकी रेडी झालेला आहे आपला शिरा. तर आज आपण बनवतो केळीपासून शिरा कसा बनवायचा तो, तर कारण हा शिरा खूप उत्तम लागतो, खूप चविष्ट आहे आणि थोडासा वेगळ्या फ्लेवरमध्ये सुद्धा आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकलेले 1 वाटी साखर. तर साखर छान वेगवेगळ्यापर्यंत हलवायचं आहे आणि त्यामध्ये नंतर आपण वेलची पूड टाकणार आहोत. यामध्ये टाकले वेलची पूड, 1 टेबलस्पून वेलची पूड टाकले आणि काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे कटिंग करून. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही ड्रायफ्रूट त्यामध्ये ॲड करू शकता. आणि छानपैकी असं मस्तपैकी हलवून थोडासा ड्राय करून घ्यायचा आहे, थोडंसं म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर छान मस्त रेडी झालेला आहे आपला केळ्यापासून बनवलेला तो शिरा. तर छानपैकी गाईच्या तुपामध्ये हा खूप सुंदर लागतो.
अशी ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. या रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा असे नवीन नवीन व्हिडिओ करत राहा आणि खात राहा आणि मस्त राहा. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. कुठलाही गोड पदार्थ केला की त्यामध्ये थोडंसं चवीनुसार चिमूटभर, अगदी चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व करा हा गरमागरम केळ्यांपासून बनवलेला शिरा.